साई बघा किती लाजतोय.
कशाला?
दोघांनी इकडे बघा, इकडे बघ.
मी नाही लागत.
हे माकडं तोंड नको करू.
<laughs> स्माईल कर.
हास हास.
दात दाखव, चालेल.
नाही,
सो आमची मित्रांनो सानू दिदी आहे आणि छोट्या भाऊ राहायला ओवाळत आहे.
दोन वर्षाचं छोट आहे.
<laughs> हा, दोन वर्षांनी छोटा आहे हा दीदीच्या.
ही दोन सहाच महिना झाला.
काय आणले रे दीदीला गिफ्ट? काय आणलेस?
ड्रेस.
ड्रेस आणलायस? कुठे आहे?
आणि त्यानंतर आम्ही अंबरनाथला जाणार
हा, अजून?
आणि कल्याण.
हम्म किती बहिणी आहे साई तुला?
सात.
अगं बाय बाय,
अरे बाबा, एवढं.
पैसे आणलेत का पॉकेटवरून?
नाही, पप्पा येणार आहेत.
मग पप्पा देणार आहेत.
मलाच लूट.
हा मग काय, तुम्हीच पैसे आले, तुम्हीच.
हॅपी रक्षाबंधन.
रक्षाबंधन.
धर.
म्हणजे मिठाई खिला पाहिजे, पण राखी कशा बांधली?
पाय पडा दीदीच्या. हम्म
पाहिजे.
तू पण पडा दीदीच्या.
थांब थांब थांब, खाऊ दे.
हम्म खाऊ दे.
हा, तुझ्या
<laughs> भाऊ एकदम भारी आहे, डेंजर.
हा,
आता दे.
दे.
सुखी राहा, भला आणि मोठा होऊन डॉक्टर बन.
हो, सगळ्यात चांगला आशीर्वाद दिलाय मला.
हा ना, मग दीदीला डॉक्टर बनायचं आहे.
माहिती
ए दीदीच्या पण पड,
नको नको, माझ्या नको.
दीदीचा पड.
पडू दे पडू दे.
उलट भावाला बहिणीच्या, सॉरी, उलट बहिणीला भावाच्या पडायला पाहिजे.
हा हा पडली ना, ठीक आहे.
आ नको नको.
आमचा श्रवण दादा आहे, आमची सानू दीदी आणि आमचा साई दादा.
आता हे कोण?
माझी बहीण आहे. तुम्हाला वाटेल असं माझी एक बहीण आहे, माझी सात बहिणी आहेत
हा,
व्हेरी गुड.
आणि एक शाळेत आहे.
सगळ्या सगळ्या सगळ्यात लाडकी कोण?
शाळेत की हा.
दीदी.
<laughs>
आणि मग आराध्या.
आराध्या.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच. मजेत असलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन, भाऊ बहिणीचं अतूट असं बंधन नाही का? आणि आज मग सगळ्या बहिणीची मज्जाच मजा नाही का? छान छान असं.
आणि माझी पण नाही.
हा, तुझी कसली?
मला सात बहिणी आहेत, एक शाळेत आहे आणि तीन म्हणजे तीन अंबरनाथला जातात, एक चालीमध्ये आणि दोन कल्याणमध्ये आणि एक शाळेत.
हा, आणि हा, एक स्कूल मध्ये नाही का? साईची बाबा मज्जाच आहे ना मित्रांनो. खरं रक्षाबंधन ना साईच आहे नाही का? सात
काय मज्जा मम्मी, सगळ्यांना गिफ्ट द्यावं लागतं.
हा, गिफ्ट द्यावं लागतं, मजाच ना. सात बहिणी, मग कोणाला नाही एवढ्या बहिणी भेटत नाही का? साईला भेटलेले. तर चला मित्रांनो, आज काय सुट्टी नाहीये, भाऊ रायना ते पण ऑफिसला गेलेत आणि मिस्टर आता आलेले आहेत हाफ डेनी. सो आता आम्ही चाललेलो आहोत कल्याणमध्ये माझ्या बहिणीकडे. तिच्या दोन मुलींना साई राखी बांधतो ना, तिकडे जाणार आहोत. चला बरोबर जाऊया आणि रक्षाबंधन आपला सेलिब्रेट करूया.
मी आलेले माझ्या मावशीच्या घरी. आता इथे माझी बहिणा तयारी कर.
आणि मित्रांनो, आम्ही येऊन पोचलो आहोत कल्याणमध्ये आणि इकडे चहा पित आहोत आम्ही. इकडे आहे आमची दीदी, मोठी दीदी, आमची सिद्धी दीदी, साईची बहीण. हाय कर.
हाय.
हा, आणि तिकडे आमची आराध्या आहे, ती तयारी करत आहे. आणि इकडे साई आहे आपला.
आता मी आलेले माझ्या मावशीच्या घरी. माझी दोन्ही बहिणी आहेत, ही सिद्धी, ही आराध्या, ही सात बहिणी आहेत. आई, तू आता काय बनवतेस? कोणत्या वडा?
पावसाचं काकडीचे वडे बनवते आई.
काकडीचे वडे बनवते. किती वेळ लागेल?
का तुला खायचे आहेत?
मला खायचे नाही. किती वेळ लागेल सांग?
<laughs> साईचे फेवरेट आहेत हा काकडीचे वडे.
दोन तास.
आणि ही आमची साई दादाची एकदम लाडकी बहीण आहे आराध्या. मग
एवढी पण लाडकी नाहीये, मला मारायला येते.
लाजते बघ किती. आणि आकडो आहे, जाम आकडो आहे.
आणि मी माझ्या आणि मी शनिवारी माझ्या बहिणीला भेटलेलो. सात बहिणी बाकी, मी पाच बहिणी बाकी आहेत माझ्या. आता ते कमी होतील तर माझे तीन बहिणी वाचतील.
हा, तीन महिने राहतील ना.
हा.
हम्म, चला पटापट तयारी करा, चला चला लवकर.
आणि आता आम्ही लवकर जाणार, कारण की साडेपाच वाजलेले आहेत आणि आता आम्हाला लवकर पोहोचायचंय अंबरनाथला.
हम्म, तोपर्यंत चहा पिऊन घे, चला पटापट तयारी करा.
चाय गरम होत.
असू दे.
गाईस, आता रक्षाबंधन चालू झालेलं आहे आणि आता माझी दीदी, पहिली बहीण, आता मला राखी बांधणार आहे आणि पेढा पेढा भरवणार आहे.
आधी राखी बांध, आधी राखी बांध.
हा, आता कापतच नाहीये.
हा. हम्म, बांध बांध कर.
एक काप
हा, थांब थांब, बांधू दे तिला.
नाही.
तिकडे बघ, तिकडे बघ.
तिकडे बघ दीदी, इकडे बघ. Yes,
Smart new watch,
watch आणलाय. अरे वा वा वा. हम्म, हा ठीक आहे ठीक आहे.
brand new watch. Thank you बोल, thank you.
A thank you कशाला
जोरात मम्मी, काय केलं?
लाव.
तांदूळ टाक त्याच्यात.
आई, इथे नको, इथे इथे इथे. आणि मग ते दुसरं दिसत. आई, इथे नको, इथे मान.
हा बांध तिकडे.
चालेल चालेल, इथेच मान. काय होत नाही
पुढे नाही.
हा
बाबा मला. इथे पण बांधू का?
आवडली काय रे राखी?
दोघांची पेक्षा एकच एकाचीच आवडली.
का सेम आहेत.
हा, सेम नाही, थोड्या अलग आहेत.
हम्म.
हिची अशी आहे आणि हिची अशी आहे.
दीदी टाईट बांध ना.
नाही, दोघांचे पण सेम आहे. काही दोघांची पण राखी सेम आहे. बांधलेली आहे आता मी बांधल्या, ही बांधली, शिडी.
हम्म हम्म
काय तुम्ही बघू शकता, आता मी माझ्या शिडीला राखी बांधलेली आहे. श्रीचं रक्षाबंधन झालेलं आहे. आता मी बांधतोय माझी बहीण, म्हणजे आता बांधून झालेलं आहे. ही बघ, हिला पण ब्रँड न्यू वॉच
हम्म, छान आहे रे. मग बहिणीला आवडला की विचारा.
कंपनीचा.
तुला किती वेळ तू तुला आवडला की ना आवडला?
आवडला ना?
तुला आवडला की ना आवडला?
आवडला.
आत्याच आहे म्हणून की माझा म्हणून.
तुझ हा.
ती चौथी मग पाच आणि मोठी हो आणि मोठा रक्षाबंधन तुझा.
बोल. हम्म, छान आहे, छान आहे. भाऊरायन घड्याळ आणला. छान छान.
काय आता मी आता माझं दिशी दीदी आणि आर्यचं रक्षाबंधन संपलेलं आहे. आता पाच सात महिन्यापेक्षा आमच्या दोन महिना, आता तीन महिन्या रिमेनिंग बाकी आहे. त्यांना मी जाणार, ते अंबरनाथला राहतात.
आणि फायनल मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत अंबरनाथकडे जाण्यासाठी. म्हणजे पाहू शकता खूप ट्रॅफिक आहे आज रक्षाबंधन असल्यामुळे. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडे आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे. Thank God आम्हाला भिजवलेलं नाहीये.
twenty-nine and I find myself wondering what did happen to the last ten. I ran away with my life as
signal आला.
तीन बहिणीला भेटलेलो आहे आणि ही माझी चौथी बहीण आहे.
हम्म.
आणि मी आता आंबा आलेलो अंबरनाथला.
हम्म.
माझी मोठी बहीण ऑफिसला गेली असं बोल ना, बोल रे. ए साई.
मी ती माझी सगळी बहीण आहे.
काही बडबड करत असत. हा ठीक आहे, ठीक आहे, बोल तू, चल.
ठीक आहे, बोल.
बघू शकते, ही माझी चौथी राखी आहे. इधर बघ.
हम्म.
ही माझी चौथी राखी.
पुढच्या वर्षीपर्यंत ठेवायच्या तशाच, काढायच्या नाही.
काढणारच नाही, काही करणार काय नाही.
हा, स्कूलमध्ये दाखवायला पाहिजे ना उद्या.
रखो नीचे. पेड़ा खिलाओ, पेड़ा खिलाओ.
थोडा आगे आ श्रेया, श्रेया थोडा आगे आ, थोडासा खा रे,
नको ना.
थोडा थोडा थोडा
थोड़ा सा तोड़ के खिला.
थोडा. बाई भा, भाव दमला पेढा खाऊन. हा, गोड खाऊन थकला.
अरे खा, मावा काय चांगलं
अभी
हम्म.
आहे, तेरी बारी.
हम्म.
अगं खाली ठेव. अं, पेढे चाट.
हा हा, पाठवा ना.
चल ये आरो आजा.
मेरी हे काय माझी सातवी राखी आहे.
हम्म.
बांध.
हे बांधली आलू.
आरू बांध.
हम्म.
टिक्का लगाया.
बोल, ये मेरी सबसे छोटी बहन है.
हा मम्मी, मामा मराठी बोलायचंय.
हा, मग सगळ्यात छोटी बहीण आहे माझी.
सगळ्यात छोटी तीच आहे.
बोल, मराठी बोलायचं.
हा, मराठीमध्ये बोल.
बोल. सगळ्यात माझी छोटी आणि प्यारी बहीण आहे.
बोल ना.
बोल.
ही सगळ्यात माझी छोटी आहे.
अरे बोल.
हम्म.
आणि
आणि हा
लाडकी आहे.
लाडकी आहे.
आणि
आणि बोल, माझी लाडकी बहीण योजना चालू आहे.
तुम्हाला
ती चार वर्षाची आहे ना?
नाही, सहा सहा पाच ना चालू.
सहा वर्षाची.
लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
जिसको भी लाड़की बहन का पैसा नहीं आया
मग माझा गिफ्ट दे.
हा,
ना, वो अपने पति से आप
गिफ्ट दे ना.
हळू हळू.
फाय हो गया.
रखो.
हाँ, अभी पेड़ा खिलाओ.
मग चांगला होता मामाचा पेढा.
हम्म, खा खा.
थोड़ा सा दे, थोड़ा सा दे.
तर काय?
खा तू.
Very good Aaru.
हम्म.
अच्छा है ना पेड़ा?
Very nice.
तू पण भरव की बहिणीला.
टीका लगाया बेटा?
अरे, आरूला भरव ना.
टीका लगाया?
तू भरव ना बहिणीला.
अरे तू दे.
Very good.
हम्म.
उसने गिरा. अरे भाई.
का रे नाही जोरात बोलला?
क्या बोला? दूसरा बहन को जो जो का बोला है.
ठीक आहे, एखादा.
माझी टीचर सांगते की शरवायचं नाही.
तू कर. क्या? तू कर.
ती हो चांगली हो आणि दुसरी पास हो.
हा.
दूसरी पास हो.
हा, मोठी हो आणि डॉक्टर बन.
अरे भाई,
अरे वा वा वा.
बताओ, जिसको डॉक्टर झुक रहे हो तुम लोग.
डॉक्टर मत बनाने को.
ए तिची मान अरे मासर कर.
अरे एक लड़की है, लड़की
ठीक आहे, चालेल.
हा.
क्रिकेट.
मी सरांना सरांशी बोलतो मी.
अरे यार, तुम्ही बघू शकता, तो आता माझे पप्पा आणि राजूच्या चुलं बोलत आहे आणि ते शिया दिदी बसलेली आहे.
अरे आराम.
शिया दीदी.
नाही रे.
राखी बांधते आतू पप्पांना. मला माझ्या बहिणीचा व्हिडिओ करून दिलाच नाहीये आजपासून.
दिला ना, बोल ना तू.
एकच व्हिडिओ होते माझी ती पण.
तू बोल, तुला काय बोलायचं ते बोल तुला.
आज तो आप पेड़ा खिलाते हो, आपको कैसा लग रहा है आतू?
वो मस्त.
आता आम्ही जेवण करतो आणि दादीने सगळ्यात चांगली डिश बनवली आहे.
कोबीची भाजी.
बघा, कोबीची भाजी आणि डाळ भात आणि कचुंबर.
कचुंबर. हम्म. साई, कसं आहे जेवण? साईची फेवरेट आहे कोबीची भाजी.
लय सुपर.
सुपर्ब आहे.
मेरे को भी मिलेगा कुछ?
खूप बनवलंय.
व्यवस्थित पड. हा, दादूला.
ते.
अरे चावल चाहिए मुझे.
हम्म. अरे तुझा व्हिडिओ आहे ना?
आम्ही शनिवार रविवार.
आई,
हाँ, आज ना मैं
कभी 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 कभी.
हम लोग घूमने जाएगा तभी आएगा.
कभी कभी
चालू वाले गेम खेळू.
आई, चल ना.
किधर घूमने जाएंगे? अरे.
हा?
पापा आए ना रे
कर्नाटका में कारवार
कारवर.
कारवार.
तो बैंगलोर घूमने जाएंगे.
हा,
अरे नाही आता.
वो तो मेन जगह है.
चल श्रेया, बाय.
बाय.
कर्नाटका की मेन जगह बैंगलोर और मैंगलोर ही है. और
Bye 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 bye.
चाललो, बाय bye.
आता गाईस आम्ही डोंबिवली, कल्याण आणि अंबरनाथला भेट देऊन सगळ्या बहिणी राखी बिकी पेढे बिडे चॉकलेट बिकलेट, ते चॉकलेट भेटलेच ना, पेढे बिडे खाऊन मस्त आम्ही आपल्या घरी आलेलो आहे. घरी आलेलो आहे तर आम्ही आता फ्रेश होऊन मस्त कपडे चांगले घातलेले आहे आणि मला खूप चांगलं वाटलं. माझ्या बहिणी, मला पण थोडा रडू आलं काय की माझ्या बहीण, मग बहीण आपल्या भावाचा एकच दिवस असतो, बहिणीचे दोन दिवस असतात, भाऊबीज आणि रक्षाबंधन. रक्षाबंधनचा म्हणजे की रा- राखी बांधणारे म्हणजे राखी बांधतो ते रक्षा असते. माझी मम्मी बोललेली की राखी बांधतो ना, जी अशी राखी आहे ना ते बुद्धी असते. आपण पण देवा, आपण पण म्हणजे आपण पण मुलींना देव काय म्हणतात त्याला, आप- हा म्हणजे आपण पण त्यांना आशीर्वाद देतो मुले बहिणींना, तर आपण आपल्या पण बहीण आशीर्वाद देते राख्या मुले.
रक्षा करते भावाची.
पहिले पण मला वाटायचं की काय राख असतं, फक्त आपण असं पाय पडायचं, पण असं नाहीये, याच्यात पण रक्षा असते. म्हणून त्याचं नाव रक्षाबंधन आहे. भाऊबीज म्हणजे दोघांना गिफ्ट देणं, म्हणजे भाऊबीज म्हणजे पोरांचा दिवस. पोरांचा दिवस म्हणजे दोघां दोघे दोघा म्हणजे गिफ्ट देणार, एका एका एकामेकाला गिफ्ट देणार. मी भाऊ गेल्या वर्षी भाऊबीजला मला खूप मज्जा आली, चॉकलेट बिकलेट भेटले आणि मज्जा आली खूप. दोन हजार तेवीस माझा मस्त भाऊबीज मध्ये गेला, दोन हजार तेवीस, दोन हजार बावीस, दोन हजार एकवीस मस्त मला मज्जा आली.
आता रक्षाबंधनचं सांग.
हा, रक्षाबंधन माझ्या सहा बहिणीला मारल्यात, एका बहिणी आणि तुम्हाला मस्त मला मज्जा आली आणि मला वीस रुपये पण भेटलेले आहेत.
मामाने दिले चॉकलेट खाया.
हा, मला खूप रडू आलं, मला खूप आनंद पण वाटलं की मी माझ्या बहिणीला मला गिफ्ट कधी भेटले नाहीत, पण मला आज भेटले. मी माझी पहिली व्हिडिओ आहे.
म्हणजे सगळ्यांना आमच्या साईने गिफ्ट दिलं सहा बहिणींना आणि नंतर आमच्या साईला हा, सात बहिणींना सात बहिणींना आणि नंतर मग आमच्या साईला नाही का रडू आलं नाही का की मी सगळ्यांना वाटलं मला काहीच नाही भेटलं.
सहा नाही काही, सात बहिणींना, आणि त्या बहिणी पण मला दिलं. मला मा- मला मामा पण बोलला आणि मला खूपच दुःखी वाटत होतं, मला कसं तरी वाटत होतं, पाय बी दुखत होते.
मग मामाने दिले पैसे ना.
आम्ही चार वाजल्यापासून एवढा फिरतोय कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ. पहिले आपण डोंबिवली गेलो, कल्याण, अंबरनाथ, अंबरनाथ, डोंबिवली, कल्याण.
हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी तुमच्यासाठी आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत नक्की शेअर करा.
त्यासाठी
चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन ऑल करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा.
सर सर स्वतःच्या काळजी करायला विसरू नका. Bye bye. Rakhi.